निघलेले आहे चालत चालत. आणि बाईक वो इलेक्ट्रिक इंडिया नाव दिलंय, पण इथं गाड्या आहेत. बघू आपल्याला आपले कुठे इलेक्ट्रिक नाही घेतलंय गाडी, इलेक्ट्रिक नाही घेतलंय ना?
नाही.
मग इलेक्ट्रिक नाव आहे यांचा.
हो, पण इथे सगळ्या गाड्या भेटतात.
इकडं बाकीच्या सगळ्याच गाड्या भेटतात इलेक्ट्रिकमध्ये. तर बाईक इलेक्ट्रिकचं आहे शोरूम, पण इथं TVSच्या गाडी पण भेटते, सुझुकीची गाडी पण भेटते आणि इलेक्ट्रिकच बाईक आहे मला तर वाटतंय. काय नाव आहे याचं? एट्रेस्ट. आणि ही कुठली गाडी आहे? काय आहे नाव हिचा? इन्फिनिटी. इन्फिनिटी आहे. नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत पाठीमागा बाईक वो काहीतरी असं नाव आहे, पण तिथे इलेक्ट्रिक गाड्या भेटतात आणि आपल्या पेट्रोलवरच्या पण गाड्या भेटतात. तर आपली गाडी कुठली घेतली ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेल, कारण गाडी आलो आम्ही लवकर, गाड फिटिंग चालू आहे. गाड फिटिंग झाल्यानंतर आपली गाडी कुठली आहे ते बघायला भेटेल तुम्हाला. तर याच्यामुळे टाइमपास झाला आहे. तर गाडी कोणी घेतलं आहे हे पण तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर गाडी मी नाही घेतलं आहे, गाडी घेतलं आहे माझ्या बहिणीने, काकाच्या मुलीने, पायलने. तर कॉलेजला जावायला गाड्या लागतात ना हल्ली, आम्हाला कोणी दिल्या नाही,
गजब बेइज्जती है।
आता काही नाही. तर ती गाडी, तर आपण गाडी घ्यायला आलोय उरणलाच कोट नाक्यावर. थोड्या वेळात आपली गाडी होईल सगळी फिटिंग, मग आपण बघूया कुठली गाडी आहे आणि कसली गाडी आहे, कुठला कलर आहे ते आपल्याला बघायला भेटेल. तर थांबा थोडा वेळ, पुढं बघूया आपण. 2 तासाच्या वेटिंग नंतर आता गाडी रेडी झाली हो. यांनी लवकर आणलं, टाइमपास केला होता. गाडी बिडी जोडायला सांगायची ना आधी.
आधीच सांगितलेलं त्याला जोडायला, त्याने जोडलीच नाही.
आणि मग काय बाईक वाला बायको शोरूम कुठलं आहे
क्या बोला तूने?
बायको
त्याला, म्हणजे बाईक ओ लिहिलाय त्याही, त्यांना बायकोच नाव ठेवायचा होता, ते बाईक ओ लिहिला, चुकून लिहिलाय त्याही. तर
बाईकला कळतो ओ इकडे या.
आता लवकरच आपले झालंय, आता लवकर आपण जाऊ आता, कारण मला जावाचं आहे शर्यती ना. मी बोलतोय तुम्ही तिकडं करून काय,
तुझे गॉगल दिसतंय.
शर्यतीला जायचं थांबलोय. आपलं बैल गेलं तिकडं अड्ड्यात.
नाही बघतोय रे.
भाऊन गाडी कुठली आहे बघू ते, बीजी कुठली गाडी आहे ट्राय करताना कशी चालतंय, घ्यावाचा प्लॅन आहे का समजा नाही. चिकू घ्यावाची आहे गाडी, कलर मॅच आहे भाई, टी शर्टचा बघ गाडीला.
काय प्रॉब्लेम काय आहे? कंप्लेंट किती वर्ष गाडी झाली अंशू?
चाललाय भाई यांचा काय चाललाय बघा.
ते सीबीजर पण लांब अशी तो वाका नसेल बोलतो सीबीजर.
ज्युपिटर मध्ये हिला अक्की टाकले डिक्की मध्ये, एवढी मोठी डिक्की आहे ज्युपिटरची. या आया आया नंबर मोठी डिक्की आहे हिची.
तर ब्लॉग बघायला बकऱ्याच येते. बकऱ्या आणि इथं ब्लॉग बघायला.
पडदा टाकून आता गाडीची चावी आता आपल्या हातात लवकरच मिळेल. तर आता बर्थडे गर्ल जिच्यासाठी गाडी घेतलंय, अरे ते ओपनिंग करू या पहिले, मग नंतर चावी घेवा.
थांब थांब, ही दोघं खोलता यांनाच खोलू दे. ए खोल सिद्धे.
कोण ओपन करणार आहे?
ए कर चिकू.
एक झाला, सुरू करायची. 1 2 3. ओ हे बघा आपली हिची नवीन गाडी. भाऊ पडदा घेऊन जा. आणि चिकू पहिलाच राईडला. गाडी बघू शकता कुठली घेतलंय, सुझुकी. संजय मोटर्स कोटनाका उरण यांचा इथून गाडी घेतली आपण. हा? यांची ऍड केली आपण. गाडीचा नाव बघा, ऍक्सेस 125. चावी घेऊन आलेलो आहेत. आणि चावी घ्या हा घरी, हीच चावी गाडीला लागल. ही लागते का बघ गाडीला चावी? मग ते चावी पण नाही देत, मग फोटो काढायला चावी. आणि चिकू फर्स्ट राईडला. काय चिकू उतर, चालव चल गाडी चालव चालव. चला गाडी रेडी. कोण गाडी चालवल? आणि हेल्मेट दिलेला आहे स्टडचा. आणि या सगळ्या वाट बघताय का आम्हाला पार्टी कधी भेटेल. <laughs> किशोर काका घेऊन चालला घरी. पहिला पेट्रोल पंपात जायला लागेल. आपल्या मित्राने पण गाडी घेतलंय, ज्युपिटर 125. तुला सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन. खुश ना? <laughs> चला आपली गाडी निघाली आणि आपले म्हणटर पण निघाले सगळं. तर चला जाऊ आणि भेटू आता घरी. घरी बघूया काय कसं चालेल.
हा एकदम
मग तिकडे नसता घातला आम्ही.
मस्त. चला, हार घातला. जिच्यासाठी गाडी घेतलाय तीच ती मुलगी बघा.
हे घ्या.
बघा.
12वी पास झाल्याची गाडी कबूल केलेली, 100 रुपये मी जिंकलो.
आहे.
1000 रुपये लावलं पाहिजे.
गाडी झालेली आहे रेडी. आता गाडीचे पूजन बिजन नंतर भटजी आल्यावर आपण ती व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला. गाडीला सजवली आणि आता पूजनाला सुरुवात.
हे गाडीला कुसाला फडका घ्या, तांदूळ घ्या, हा जोड. आपल्या कुलदेव खंडोबाची प्रार्थना करायची. ग्रामदेवता द्रोणागिरी माता, पवनपुत्र हनुमान दाता, श्री दत्तगुरु श्री स्वामी समर्थ, कुलस्वामिनी तुळजाभवानी माता, आई एकविरा माता, कानकाय माता, जरीमरी माता प्रार्थना करायची. ओम श्री केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. ओम मातृमोन थांबायचं, चालू शकतो. ओम मातृमोन. ओम भूर्भुवस्वा तस्य वितुर्वणे मर्गो मागे बॅक साईड ते बघ. हा, इंजिनची पण पूजा कर. इंजिनची, मागच्या टायरची पूजा कर, फ्रंट टायरची पूजा कर. ओम भूर्भुवस्वा तस्य वितुर्भर्गो देवचोदयात. त्या साईडला एक आणि एक साईड हा
इकडे किशोरा काय नाही, इकडे होतो सुमित. असं काप न पान.
हा, मधून तोडून मिरल.
ते याच्यात बांधा इथं याच्या.
हा हा, त्याच्यात केलं. हा, म्हणजे मिरल म्हणजे वाकडे इकडे मिरल झालं ना, ते तुटेल ते. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम रूपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा, गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
1 2 साडे 3.
हे बघ, हे बघ, बस झालं, बस झालं. आता हे सगळं उचल.
चाबू. चला बसा.
थांब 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 थांब, चालू
बस थांब, बस चालूच ठेव.
हा ठेवते मी, जाशील
ए तुम्ही उठा तिथून.
<laughs> ए डेंजरस खिलाडी पाला.
हे बघ, हळू ये, हळू आण, येऊ दे, येऊ दे. बस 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 बस.
पेढा वाटप.
हे आला, हे आणि घेतला आधीच. 1 2 3.